दोन कोटी खंडणी आणि Santosh deshmukh यांच्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये सध्या न्यायालयीन कोठडीत असलेले walmik karad यांच्या नावावर महाराष्ट्रभरामध्ये अनेक property आढळत असताना लातूर शहरातल्या उच्चभ्रू वस्तीमध्ये, ज्या वस्तीचं नाव सरस्वती न्यू सरस्वती कॉलनी असं आहे, या व- अ, कॉलनीमध्ये सुद्धा walmik karad यांची दुसरी पत्नी असलेल्या ज्योती मंगला जाधव यांच्या नावावर या ठिकाणी करोडोची property असलेला हा बंगला आपण पाठीमागं बघताय. अ, या बंगल्याच्या बरोबरीनंच लातूर जिल्ह्यातल्या काळेबोरगाव येथे सुद्धा रस्त्याच्या अगदी रोड टच असलेली करोडो रुपयांची चार ते पाच एकर असलेली जमीन आणि हा बंगला इथे बघताय, हा ही सुद्धा करोडो रुपयांची property आहे आणि या बंगल्याचं काम मागच्या एक महिन्यापासून थांबलं आहे. याचबरोबरीनं ज्योती जाधव यांच्या नावावर लातूर जिल्ह्यामध्ये अजूनही property असल्याच्या अ, शंका या ठिकाणी वर्तवल्या जात आहेत. तर अशा अ, walmik karad यांच्या नावावर असलेल्या महाराष्ट्रभरामधल्या अजून property ज्या आहेत अ, सुरेश धस यांनी अ, जाहीर केलेल्या आहेत. अजून किती property सापडतात हे पाहणं खरं तर गरजेचं आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा News Maharashtra Today. News Maharashtra टुडेसाठी मी त्रिशरण मोहगावकर, लातूर.